धर्मवीर चॅरिटेबल ट्रस्टतर्फे शेणवे हायस्कूल पिण्याच्या पाण्याची टाकी खासदार सुरेश बाळामा म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्त लोकार्पण. धर्मवीर चॅरिटेबल ट्रस्ट भिवंडीचे संस्थापक अध्यक्ष तथा खासदार सुरेश बाळ्यामामा म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रम राबवत शेणवे येथील हायस्कूलमध्ये पिण्याच्या पाण्याची टाकी उपलब्ध करून देण्यात आली. हा उपक्रम धर्मवीर चॅरिटेबल ट्रस्टचे तालुका अध्यक्ष संतोष शिंदे यांच्या माध्यमातून साकारण्यात आला. पिण्याच्या पाण्याच्या टाकीचा लोकार्पण सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत श्रीफल वाढून पार पडला. या कार्यक्रमात शेणवे हायस्कूलचे चेअरमन पुंडलिक शिर्के, सरपंच वसंत रण, उपसरपंच कैलास पडवल, खासदार बाळामामा यांचे प्रतिनिधी दिनेश कांबळे, काशीनाथ पडवळ, संतोष चौधरी, मधुकर वरकुटे, हरिश्चंद्र वरकुटे, पत्रकार रवींद्र सोनावळे, दिनेश पाचघरे तसेच शाळेचे शिक्षकवृंद उपस्थित होते.
येथे आज भिवंडी मतदारसंघाचे खासदार बाळामामा म्हात्रे यांच्या माध्यमातून त्यांच्या वाढदिवसानिमित्त पाण्याच्या टाकीचं लोकार्पण झालेलं आहे. तरी वाढदिवसानिमित्त शेणवे बाग हायस्कूल अँड कनिष्ठ महाविद्यालय शेणवे, त्यानंतर शालेय समिती तसेच संस्थेच्या वतीने मी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
बार बार दिन ये आए, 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 तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you. Happy birthday to you.